स्वागत आहे सर्वांचं. आज आपण अगदी काजू कतलीसारखीच शेंगदाण्याची कतली बनवणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होणार आहे. बघा, इथे आपण पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत आणि साखर घेतली आहे. साधारण सव्वाशे ग्राम एवढी साखर लागेल आपल्याला. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. दोन चम्मच मिल्क पावडर लागेल, वेलची पूड आणि एक चम्मच साजूक तूप लागणार आहे. अगदी कमी साहित्य आहे. आपण ही कतली जी आहे ती झटपट अशी बनवू शकतो आणि चवीला भन्नाट अशी लागते. सर्वप्रथम आपण हे जे शेंगदाणे घेतले आहे ते पॅनमध्ये मन अगदी मध्यम आचेवरती किंवा मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे कतलीचा स्वाद खूप छान येतो आणि चवीलासुद्धा आणि दिसायलासुद्धा खूप छान होते ही कतली. तर शेंगदाणे भाजता वेळेस आपल्याला ही काळजी घ्यायची आहे, अगदी मंद आचेवरच शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की मग थोडासा पाण्याचा हात मारायचा आहे शेंगदाण्यावरती, म्हणजे याचे जे टरफल आहेत ते सहजपणे निघतात. तर ही टीप आहे बघा, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. लगेचच थोड्या वेळाने हे शेंगदाण्याचे जे टरफल किंवा साल आहे ते निघण्यास सुरुवात होते आणि शेंगदाणे खूप छान खमंग असे भाजले जातात. तर आता हे शेंगदाणे भाजून तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता सहजपणे अशी ही साल निघत आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे आपण अगदी थंड करून घेणार आहोत, कारण गरम गरम जर मिक्सरमधून काढले तर ह्याचा लगेच गोळा तयार होतो. त्यामुळे हे थंड करून घ्यायचे व्यवस्थित आणि याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर हाताने असे चोळून घ्यायचे, म्हणजे याची जी साल किंवा टरफल आहे ते निघून जातात. इथे तुम्ही बघू शकता सर्व याचं साल जे आहे ते काढून घेतलं. आता आपण हे मिक्सरच्या छोट्या जारमध्ये थोडे थोडे घेऊन असं फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरलासुद्धा फिरवण्याची पद्धत आहे. जर का एकसारखा आपण हे फिरवून घेतलं तर ह्याचा गोळा तयार होतो, कारण ह्यामधलं तेल बाहेर येतं. आणि आपण चालू बंद करून जर फिरवलं तर छान पावडर तयार होते. तर मिक्सर चालू बंद करून ही अशी पावडर तयार करून घ्यायची आहे बघा. आता ही पावडरसुद्धा आपण चाळून घेणार आहोत, म्हणजे ह्यामधले जे मोठे मोठे कण वगैरे राहतील ते चाळणीवरती राहतील. व्यवस्थित आपण हे चाळून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही पावडर तयार करून घेतली आहे आपण. पांढरी शुभ्र अशी ही शेंगदाण्याची पावडर तयार झाली आहे. आता यामध्ये मोठ्या चम्मचने दोन चम्मच मिल्क पावडर टाकायची, म्हणजे या कतलीचा स्वाद अजून वाढतो. छान मिक्स करून घ्यायची मिल्क पावडर. आता आपण या कढईमध्ये पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये साखर टाकायची किंवा साखर टाकून नंतर पाणी टाकायचं, पण पाणी असं टाकायचं साखर बुडेल इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा हे लक्षात ठेवायचं. आणि इथे मी कढई जी घेतलेली आहे ती खूप जाड तळाची कढई घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर यामुळे आपलं जे मिश्रण आहे ते तळाला चिकटत नाही किंवा लागत नाही. छान असं एकजीव होतं आणि शिजले जातं व्यवस्थित. तर अजून आपण हा दोन मिनटं पाक तयार करून घेणार आहोत. पाक जास्त हार्ड नाही करून घ्यायचा किंवा जास्त पातळसुद्धा नाही करायचा, नाहीतर आपली जी का आपलं शेंगदाण्याची कतली आहे ती व्यवस्थित बनणार नाही. बरोबर एक तारी पाक झाला की लगेच गॅस बंद करू शकता किंवा मध्यम आचेवर ठेवू शकता. आता आपला हा पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपण ही जी पावडर बनवून घेतलेली आहे शेंगदाण्याची ती टाकायची आणि गुठळ्या न होऊ देता छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे मिश्रण जे आहे ते सारखं ढवळत राहून एकजीव करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. किंवा आपल्याला वाटत नाही जोपर्यंत याचा थोडासा असा घट्टसर गोळा तयार होत आला तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे जसं जसं शिजत जाईल मिश्रण तसं तसं घट्ट होत जाते बघा. आता यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. थोडंसं शिजत आलेलं की मग यामध्ये एक चम्मच तूपसुद्धा टाकायचं, म्हणजे याला छान अशी शाईन येते आणि कतली दिसायला सुंदर दिसते.
आता हे मी इथे फॉईल पेपर घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे जे मिश्रण आपण यावर टाकणार आहोत ते याला चिकटणार नाही आणि सहज आपल्याला ह्याचा गोळा तयार करता येईल. तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर तुम्ही पॉलिथिनसुद्धा घेऊ शकता, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता या चाकूलासुद्धा आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत आणि मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे. इथे लगेचच गॅस बंद करायचा. तुम्हाला कळणारसुद्धा नाही शेंगदाण्याची कतली आहे ते, इतकी छान चविष्ट अशी ही चव होत लागते बघा हिची. आणि झटपट कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये सुद्धा तयार होते. तर आता हे आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत आणि नंतर याचा गोळा तयार करून घेणार आहोत आपण. हे आता आपल्याला पातळ वाटत असेल पण थोड्या वेळाने बघू शकता तुम्ही असं छान घट्ट तयार होते, याचा गोळा तयार होतो ह्याचा. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे मळून घेतलेलं आहे मी आणि याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. पातळशी अशी पोळी लाटून घ्यायची, जास्त जाड नाही किंवा खूप अगदी पातळसुद्धा नाही लाटायची. तर इथे पाहू शकता मस्त पोळी लाटून तयार केलेली आहे. आता याला आधी आपण आकार देणार आहोत, म्हणजे पटकनी आपल्याला कतली कट करता येईल, किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा कट करू शकता. मी इथे सुरीने आधी तुम्ही पाहू शकता अशा लाईन पाडून घेतल्या आहे आणि नंतर कट करणार आहे. तर आपल्याला हे कतलीसारखा आकार द्यायचा, म्हणजे डायमंड शेप द्यायचा याला.
आकार देण्याऐवजी तुम्ही स्केलच्या सहाय्याने सुद्धा हे कट करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता सहजतेने ही कतली निघत आहे. आणि हो, यावर तुम्ही चांदीचा वरख देखील लावू शकता. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी काही लावला नाही आहे, तुमच्याकडे असेल तर जरूर लावा, खूप छान दिसते आणि सहज आपल्याला मिळून जातो चांदीचा वरख. आता हे साईडचे जे आहेत ते छोटे छोटे आकाराचे ते काढून घेणार आहोत आपण. आणि मस्त आपली ही शेंगदाण्याची कतली तयार झाली आहे. झटपट कमी साहित्यामध्ये मस्त अशी ही मिठाई तयार झाली आहे. अगदी तुम्ही पाहुणे आल्यावर सहज बनवू शकता, कारण सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असते. तर ही शेंगदाण्याची कतली तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करून घ्या. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.